तूर आहे त्या शेतात कोणते तणनाशक मारले पाहिजे आणि आपला एजिलमधला घटक आहे जो परशूटमधला घटक आहे, म्हणजे दोन. ज्या वेळेस पिकाचं वय साधारण पंधरा दिवसाचं आहे, लाडू जर बनत असेल तुमच्या जमिनीत तर त्यावेळेला जर तणनाशकाचा शॉक तुमच्या पिकाला बसला. नमस्कार मंडळी, सोयाबीन पिकामध्ये कोणतं तणनाशक मारलं पाहिजे असा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो आणि ज्या शेतात तूर आहे त्या शेतात कोणते तणनाशक मारले पाहिजे आणि ज्या शेतात तूर नाही त्या शेतात कोणते तणनाशक मारले पाहिजे या विषयावर मी एक व्हिडिओ घेऊन आलेला. मंडळी, आपण ज्या शेतात उभा आहोत या शेतात शकेत नावाचं तणनाशक वापरणं सुरू आहे. आता शकेतमधले काय घटक आहे, तर शकेतमध्ये क्विझॉलोफॉप म्हणून घटक आहे जो आपला एजिलमधला घटक आहे आणि इमॅजिथापायर नावाचा जो घटक आहे तो परशूटमधला घटक आहे. म्हणजे दोन कंटेंट मिक्स करून हे प्रोडक्ट बनवलेलं आहे. तर हे प्रोडक्ट अशा वेळेला तुम्ही मारू शकता. अशा वेळेला म्हणजे काय तुम्ही पाहू शकता, ज्या वेळेस पिकाचं वय साधारण पंधरा दिवसाचं आहे आणि तण जे आहे एकदम छोटं छोटं बारीक तण आहे, कुठं एखाद्या ठिकाणी फक्त मोठं तण तुम्हाला दिसत आहे, तर अशा वेळेस हे तण तणनाशक जबरदस्त काम करते आणि जमिनीत ओल असताना, जमिनीत लाडू जर बनत असेल तुमच्या जमिनीत तर त्यावेळेला कोणतंही तणनाशक तिथं शंभर टक्के काम करते असा त्याचा अर्थ असतो. लाडू बनला पाहिजे, म्हणजे ओल कशी चेक करायची हे तुम्हाला मी सांगितलं. त्यानंतर मग कोणकोणते तणनाशक आपण इथं मारू शकतो, तर ज्या शेतात तूर आणि सोयाबीन आहे, मिक्स क्रॉप जिथं आहे तिथं तुम्ही परशूट घेऊ शकता, विडब्लॉक घेऊ शकता, म्हणजे इमॅजिथापायर घटक असणारा कोणताही औषध तुम्ही कोणतंही औषध बाजारातलं घेऊ शकता. सोबत तुम्हाला एजिल किंवा टर्गा सुपर या औषधाची सोबत फवारणी करायची आहे लांब पानांच्या तणांसाठी. परंतु ज्या शेतात तूर नाही आहे, फक्त माळा सोयाबीन आहे, तर इथं जबरदस्त रिझल्ट येण्यासाठी एक स्वस्त औषध मिळते, त्याला आपण क्लोबेन किंवा क्युरिन नावानं ते बाजारात येते, दोन दोनपैकी एक, आणि सोबत टर्गा सुपर किंवा हिट एजिल या दोनपैकी एक तणनाशक तुम्हाला सोबत घ्यायचा आहे लांब पानांच्या तणांसाठी आणि गोल पानांच्या तणासाठी क्युरिन किंवा क्लोबेन. त्यानंतर वेगवेगळे तणनाशकसुद्धा बाजारात आलेले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना मला गॅलेक्सी नावाच्या तणनाशकाविषयी सांगितलं की साहेब हे तणनाशक आलेलं आहे आणि मला याचे रिझल्ट खूप चांगले आहे, परंतु पिकावर त्याचा साईड इफेक्टसुद्धा दिसतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कारण मला दहा फोन आले, दहापैकी दहाही शेतकऱ्यांचं म्हणणं तेच होतं की गॅलेक्सी नावाचं तणनाशक मारलं, परंतु ओव्हरडोस झाल्यामुळं होऊ शकते कदाचित की त्या तणनाशकाचे साईड इफेक्ट त्यांना तिथं दिसले. तर म्हणजे अशा प्रकारचे तणनाशकं तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरू शकता. म्हणजे तुम्ही शक्यताही घेऊ शकता, विडब्लॉक घेऊ शकता, परशूट घेऊ शकता. त्यानंतर एजिल टर्गा सुपर तर कंपल्सरी घ्यायचा आहे. त्यानंतर गॅलेक्सीसारखे तणनाशकसुद्धा घेऊ शकता, परंतु तुमच्या शेतात कोणतं पीक आहे हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचा स्प्रे घ्यायचा आहे. तर जर तणनाशकाचा शॉक तुमच्या पिकाला बसला तर काय करायचं, कारण जसं गॅलेक्सी वापरून बऱ्याच शेतकऱ्यांना जो शॉक बसलेला आहे किंवा आणखी बरेचसे तणनाशक असतात ज्याच्यामुळे पिकाला शॉक बसतो ओव्हरडोस झाल्यामुळं, शक्यतमुळं सुद्धा मी ऐकलं आहे की एकशे दहाच्या वर सॉरी शंभरच्या वर ज्यावेळेस डोस झाला त्या त्यावेळेस शेतकऱ्यांना एक दोन शेतकऱ्यांना क्वचित त्याचा शॉक बसलेला आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर Agri Powerचं जे अमृत नावाचं प्रोडक्ट आहे ते आणि कॅल्शियम नायट्रेट आणि आवश्यकतेनुसार एखादं कीटकनाशक घेऊन जर तुम्ही स्प्रे केला, शंभर टक्के तुमच्या तणनाशकाचा बसलेला जो शॉक आहे तुमच्या पिकाला तो तुम्ही नाहीसा करू शकता. तर आता हे जे परशूट आहे किंवा विट ब्लॉक आहे कशा पद्धतीने वापर करायचा किंवा शक्यता आहे, तर तुम्ही पाहू शकता या शक्यतसोबत एक पुडा येतो, याला मेन बूस्ट असं नाव याच्यावर दिलेलं आहे. याला बरेचसे लोक साखर म्हणतात, ठीक आहे. आता हा अमोनियम सल्फेटचा पुडा असतो आणि हे तुमच्या जे काही तणनाशक आहे या तणनाशकाची क्रियाशीलता वाढवण्यासाठी याचा वापर करणं गरजेचं आहे. मग याचा वापर कसा करायचा? आता जे तुम्ही परशूट वापरता त्याच्यासोबत या दोन गोष्टी समजा, हे परशूट समजून घ्या, परशूटमधला पा जो घटक आहे इमॅजिथापायर आणि हा मेन बूस्ट, आणि याच्यासोबत एक स्टिकरसुद्धा आहे. मग याचा वापर कसा करायचा? तुम्ही दहा दहा पंपाचं पाणी करून घ्या, चाळीस मिली तुम्ही परशूट टाका, त्यांना पस्तीस ग्राम तुमचं मेन बूस्ट टाका, त्याचं पहिले पाणी ढवळून घ्या आणि ते विरघळल्यानंतर मग त्यामध्ये स्टिकर टाका आणि मग ते तुम्ही पंपामध्ये वापरा, त्यावेळेस तुम्हाला त्याचे बेस्ट रिझल्ट मिळतील, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला याचा वापर करायचा आहे तुमच्या औषधामध्ये, म्हणजे जे परशूट तुम्ही वापरता तर अशा प्रकारे त्याचं पाणी करून घ्या आणि नंतरच ते फवारणीसाठी वापरा, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. मंडळी, अशा प्रकारचे जर आणखी व्हिडिओ लागत असतील तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.